महाविकास आघाडीच्या आंदोलनासंदर्भात बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीला सुनावलंय, काँग्रेसला सुनावलंय. शिवरायांचं नाव घेतलेलं इंदिरा गांधींचं एक तरी भाषण दाखवा असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर नेहरूंच्या लिखाणाबाबत मविआ माफी मागणार का असा सवाल यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मविआला विचारलाय.
म्हणजे पूर्णपणे शुद्ध पद्धतीने हे राजकीय आंदोलन आहे. माझा महाविकास आघाडीला सवाल आहे, त्यांनी एक तरी लाल किल्ल्यावरनं इंदिराजींचं भाषण दाखवावं ज्याच्यामध्ये इंदिराजींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलेलं आहे. महाविकास आघाडीने याचे उत्तर दिलं पाहिजे की नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलं त्याबद्दल महाविकास आघाडी माफी मागणार आहे का?